भेटे केवळी फटाफटे, मग वास पाहिजे ते प्रगटे महानिधी. लेकुराची हित वय माऊलीची चिताईशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साये, तुका म्हणे माझे तुम्हा संता वयोजे. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभा प्रीती. कैलासवासी त्र्यंबक मायोबा सातपुते, नको नको मना गुंतू माया जाळी. आपण सगळे मायाजाळात गुंतलो. ज्या महापुरुषाचं सत्पुरुषाचं आज पुण्यस्मरण, प्रथम पुण्यस्मरण आहे, ज्यांच्या इहलोक सोडून प्रवासाला निघालेल्या प्रत्येक माणसाला जाताना उत्तमाची उरे कीर्ती मागा असं जगावं वाटतं. त्याच्यासाठी नेमकं केलं काय पाहिजे? सून असल, मुली असतील, नातू असतील, परिवार असेल, त्यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी दोन टप्पे, लहानपणी मुलांना सांभाळायचं आणि वयोवृद्ध झालेल्या मुलांनी आपल्याला सांभाळायचं.
धर, पकड पकड ना.
हे देशी तेव्हा देशी. त्या पलीकडे कडेला बसलेले आई इकडे या सगळ्या. तुम्ही लग्नाला नाही आला ते इकडे माझ्या या सगळ्या. त्यांना वाटलं आम्ही मराठीच आहे. असं आहे, पाहुण्याला पुढे घेतलं पाहिजे. मंगल कार्यालय ही कीर्तनाची जागाच नाही प्रवचनाची, पण आता पाऊस इतका असल्यामुळे कोणती जागा निवडावा? आपण सगळे हे लोक सोडून बघा तुम्ही आता सुंदर मंगल कार्यालय, पण सगळ्यासाठी लाईफ टाईम आहे का? बरं, ज्यांचं मंगल कार्यालय आहे त्यांच्या तरी साठी सुंदर बेड आहे, बेडरूम आहे, किचन आहे, सगळं आहे, पण सगळ्यासाठी लाईफ टाईम आहे का? एक तोळा नाही, पन्नास तोळे सोनं आहे, पण स्त्रीसाठी ते आयुष्यभराचं आहे का? स्त्रीचे दागिने महत्वाचे नाही, दागिने घालण्यासाठी जी अवयव दिले ती महत्वाची. कान, डोळे, हात, पाय सगळं जेवढं आहे ते सगळं ज्यांना दिलं असेल, देवे दिला देहे भजना. आपण मंगल कार्यालयाचं काढलं, लाईटच गेली. आपल्या जीवनामध्ये आपण अपेक्षा सुखाची करतो आणि प्राप्ती दुःखाची. मला एक कोणतं माहितीये का की मुलाला विचारलं, आईनं तू एकटाच आलास आफ्रिकेमधून, तुझा भाऊ पलीकडे राहतो तो का नाही आला? त्या आईनं त्यानं उत्तर दिलं, आमच्या दोघात असं ठरलंय, एकानं वडिलासाठी यायचं, दुसऱ्यानं. आता हे मुलं काय उपयोगाचे सांग? आफ्रिकेत पैसे कमवतील, अमेरिकेत राहतील, पण प्रेम आहे, जिव्हाळा आहे, आपुलकी. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, किती मोठे झाले, एक अभंग आहे त्याला, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. संपत्ती भरपूर आहे पण भिकारी हो, आई नाही ना. तुम्हाला माहित नसेल, तो पुरावा ऐका, लय गोड आहे. पंढरपुरामध्ये संपत्तीवाल्यांना किंमत नव्हती.